ट्रेंड सेट केला. मला ते बोलता नाही येणार, पण यै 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 जे आहे ते इतकं ट्रेडमार्क झालं ते तुमचं, ते कुठून आलं? म्हणजे ते कुठून, ऑब्व्हियसली तुम्ही कोणाला कॉपी नाही केलं, पण ते तुमच्याकडे आलं कसं?
ते रिहर्सल करता करता आलं. म्हणजे त्या सेटवर आम्ही होतो, ते सरोज सुखटणकर नावाच्या नटी होत्या, त्या आता आहेत की नाही मला माहिती. त्यांच्यासमोर मी गेलो आणि या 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 केला तर त्यांना भोवळ आली. त्यांनी माझी माझी माझं शर्ट धरलं ते होतं ते आणि असे नखं लावत खाली पडल्या. माझ्या इथे ओरखडा आला होता. हा, मग त्यांना ते पाणी, लिंबू पाणी वगैरे देऊन शुद्धीत आणलं. मग मी त्यांच्या दुरून मग करायला लागलो, कारण तो ओरखडा लक्षात राहतो.
सर एकदा करून दाखवा म्हणजे.
या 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 या.
मला माहिती आहे, इथे बसलेले ही ही जनरेशन आहे ना, हे बघून मोठी झाली आहे. आज आमच्यासमोर जेव्हा हे लाईव्ह घडते, आमच्यासारखे नशीबवान खरंच आम्ही आहोत. खरंच sir thank you so much. आमचं बालपण आहे ना ते खरंच तुम्ही अ, फार ग्रेट केलंय. आत्तासारख्या म्हणजे आत्ताच्या कलाकार पण करतात प्रयत्न, कदाचित आमच्या नंतरची जनरेशन त्यांना हेच म्हणेन, पण आम्ही जोपर्यंत आहोत आमच्यासाठी तुम्ही खरंच सुपरस्टार आहात.